महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच समुद्रकिनारे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्या Maharashtra राज्याला जवळपास सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, ज्याचे Maharashtra च्या पर्यटनामध्ये मोठे योगदान आहे. खास करून उन्हाळा हा ऋतू महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यांना भेट देण्यासाठी अतिशय उत्तम समजला जातो. कडाक्याच्या उन्हात समुद्राच्या पाण्यात मौज मजा करण्यासाठी बरेच पर्यटक आवर्जून महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यांना भेट देण्यासाठी येत असतात. महाराष्ट्रातील सुंदर अशा समुद्रकिनाऱ्यांना भेट द्यायला येणारे अनेक पर्यटक या ठिकाणी येऊन scuba diving, surfing, banana boat ride, skiing यासारखे अनेक साहसी खेळ खेळत असतात. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच समुद्रकिनारे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, अलिबाग बीच समुद्रकिनारा. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर समुद्रकिनाऱ्यांपैकी एक म्हणून अलिबाग बीचची ओळख आहे, जो Maharashtra च्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे, ज्याला Maharashtra चा मिनी गोवा असेही म्हटले जाते. अलिबाग या ठिकाणाला तीनही बाजूंनी समुद्रकिनारा लाभलेला आहे, जिथे आपल्याला नितळ व स्वच्छ समुद्रकिनारे, प्रसिद्ध खाद्यपदार्थ आणि ऐतिहासिक किल्ले पाहायला मिळतात. खास करून उन्हाळ्यामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते. Varsoli beach, Mandwa beach, Akshi beach हे समुद्रकिनारे या ठिकाणचे मुख्य आकर्षण आहेत. इथे आपण parasailing, jet skiing, banana boat ride, bumpy सवारी, कॅम्पिंग अशा विविध गोष्टी करू शकतो. अलिबागला जाण्यासाठी रेल्वे, बस किंवा गाडीनेही जाता येते. तसेच गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा अशी बोट फेरी देखील उपलब्ध आहे. नंबर चार, मालवण बीच समुद्रकिनारा. मालवण हा समुद्रकिनारा कोकण किनारपट्टीवरील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाण आहे, जो महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय बीच म्हणूनही प्रसिद्ध आहे. सुंदर आणि पांढऱ्या शुभ्र चमकदार वाळूचा हा समुद्रकिनारा अनेक निसर्गप्रेमी पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असतो. या समुद्रकिनाऱ्याची शांतता आणि मोहकता पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. त्यामुळे हा बीच नवविवाहित जोडप्यांना मंत्रमुग्ध करत असतो. मालवण बीच या समुद्रकिनाऱ्यावर सी फूड स्नॅक्स, बार आणि पब देखील उपलब्ध आहेत. वीकेंडला म्हणजेच खास करून शनिवार आणि रविवारी मालवण या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी असते. कुटुंबासमवेत किंवा मित्रांबरोबर भेट देण्यासाठी मालवण बीच हा समुद्रकिनारा एक उत्कृष्ट ठिकाण आहे. नंबर तीन, काशीद बीच समुद्रकिनारा. काशीद बीच हा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. हे ठिकाण खास करून सुंदर समुद्रकिनारा आणि निसर्गरम्य परिसरासाठी ओळखले जाते, जे अलिबागपासून साधारणतः तीस किलोमीटर इतक्या अंतरावर वसलेले आहे. पांढरी शुभ्र वाळू, निळसर समुद्रकिनारा आणि हिरव्यागार पर्वतांसाठी काशीद बीच हा समुद्रकिनारा ओळखला जातो. विश्रांती आणि नैसर्गिक सौंदर्य शोधणाऱ्या अनेक पर्यटकांसाठी हा बीच खूपच लोकप्रिय आहे. काशीद बीचवर आकर्षक समुद्रकिनाऱ्याव्यतिरिक्त हिरव्यागार टेकड्या आणि परिसरात असणारी जंगले देखील उपलब्ध आहेत. हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला बरेच पर्यटक काशीद बीचला भेट देण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर काशीद बीचवर आपण scuba diving, jet skiing, parasailing, camping, ट्रॅकिंग आणि बनाना बोट राईड अशा बऱ्याच साहसी खेळात सहभागी होऊ शकतो. नंबर दोन, गणपतीपुळे समुद्रकिनारा. गणपतीपुळे हे Maharashtra च्या कोकण विभागातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे श्री गणेशाच्या प्रसिद्ध मंदिरासाठी ओळखले जाते. गणपतीपुळे हे ठिकाण Maharashtra तील रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेले आहे. हा एक छोटासा आणि सुंदर समुद्रकिनारा आहे, जो आध्यात्मिक प्रवासासाठी पर्यटकांचे आवडते ठिकाण बनलेले आहे. या ठिकाणी असणाऱ्या चारशे वर्ष जुन्या गणेश मंदिरासाठी गणपतीपुळे हे ठिकाण प्रसिद्ध आहे. समुद्र किनाऱ्यावरील मंदिराचे स्थान हे त्याचे आकर्षण आणि आध्यात्मिक शोभा वाढवते. विशेषतः या ठिकाणी गणेश चतुर्थी उत्सवात दरवर्षी हजारो भाविक येत असतात. प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळाबरोबर निसर्गाचाही मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर एक वेळेस गणपतीपुळे या समुद्र किनाऱ्याला नक्की भेट द्या. नंबर एक, तारकर्ली बीच समुद्रकिनारा. तारकर्ली बीच हा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनाऱ्यांपैकी एक म्हणून तारकर्ली या बीचची ओळख आहे. या बीचवर आपल्याला अतिशय स्वच्छ व सुंदर समुद्रकिनारा आणि खाडी यांच्या अनोख्या संगमातून तयार झालेले अद्भुत सौंदर्य पाहायला मिळते. तारकर्ली बीचवर पोहोचताच आपल्याला स्वर्गाचा अनुभव येतो असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. या बीचवर असणारी बांबूची व सुपारीची झाडे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तारकर्ली बीचवरील समुद्राचे पाणी इतके नितळ व स्वच्छ आहे की या पाण्यातील सौंदर्य आपण आपल्या डोळ्यांनी अगदी सहज पाहू शकतो. या व्यतिरिक्त या ठिकाणी आपण स्क्युबा डायव्हिंग आणि इतर साहसी खेळही खेळू शकतो. मालवण बसस्थानकापासून तारकर्ली बीच हा समुद्रकिनारा मात्र सहा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच समुद्रकिनारे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला महाराष्ट्रातील कोणत्या समुद्रकिनाऱ्याला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.